तर नमस्कार मंडळी, आज फक्त अपडेट करायला हा व्हिडिओ अपलोड करतोय. आज मंगळवार आहे, दिनांक 19 आणि शनिवारपासनं बेफाम पाऊस आहे. आज सर्वात जास्त पाण्याची पातळी आहे. थोड्याच वेळात आपल्या घरामध्ये आता पाणी येईल. म्हणजे समोर तुम्हाला दिसत असेल तर ही जी लेवल आहे ही जर क्रॉस केली, ते जे दिसते ना, ते जर क्रॉस करून पाणी वर आलं तर हमखास आपल्या घरामध्ये पाणी येतं. मेन डोअरमधनं नाही येणार, पण आजूबाजूचे जे क्रिवायसेस आहेत त्याच्यातनं तर ते नक्की येणार. सो अशी सध्याची परिस्थिती आहे. काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी स्वतःची. मुळात म्हणजे भरपूर पाऊस आहे, भरपूर म्हणजे पालघर, जव्हार त्या बाजूला भरपूर पाऊस झाला आहे. त्या मानाने आमच्याकडे पाऊस कमी आहे, पण 3 दिवस सतत पाऊस असल्यामुळे रोज पाणी चढतंय आणि अहोटीला उतरतंय. पण आता झालं आहे असं की काल रात्रीपासूनच आम्हाला याचा हासभास होता की पाणी चढणार आहे, तर आमची अशी मानसिक तयारी तर होती की आज बहुतेक पाणी चढेल. बहुधा रात्रीच चढलं असं वाटलं होतं की रात्रीच चढेल किंवा पहाटे चढतं ते मोस्टली, पण अजूनही आता उजाडलं आहे. सकाळचे काहीतरी 7 वाजलेले आहेत, हां 7 वाजून गेले आहेत आणि आत्ता अशी वेळ आहे की आता घरामध्ये पाणी येईल. विरारमधलं हे लो लाईंग एरिया आहे आमचा, कामनवाला निवास, कामनवाला नगर हा, आणि भाजी गल्ली वगैरे त्याच्या समोरचा जो भाग आहे शीतलनगर वगैरे, तिथे हमखास पाणी साचतंच, थोडासा जरी पाऊस झाला तरी. पण हा सततचा पाऊस आहे, हा सलग तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे ॲक्च्युली. 15 ऑगस्टला रात्री सुरुवात झालेली पाणी साचायला, ती 16 ऑगस्टला भरपूर पाणी साचलं, 17-18 त्याच्यात गेला येऊन जाऊन. म्हणजे काल तर हे पूर्ण सुकलेलं, इथे काहीच पाणी नव्हतं, पण पुन्हा दिवसभर पाऊस झाला, सतत पाऊस आहे कंटिन्यू. आता तुम्ही पण पाहताय असाच पाऊस पडतोय, थोडा वेळासाठी थांबतोय पण पडतोय. असं अगदी वादळासारखा पाऊस झाला नाही आहे, पण हा सतत पाऊस होतोय, त्यामुळे हे तुम्हाला दिसतंय सगळीकडे. हे बघा, या चांगल्या चांगल्या बाईक्स आहेत आमच्या सगळ्यांच्या, त्या अशा पाण्याखाली गेलेल्या आहेत. आता हे रिपेअर करायला याला भरपूर कॉस्ट लागणार. माझी कार आहे इकडचे पार्क करतो, ते मी बाहेर नेऊन ठेवलेली आहे, पण तिथे जर असं उथळ आहे यापेक्षा, पण ती पण सेफ नाही आहे आता, कारण की जर लेवल वाढली तर ते कारला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मे बी घरात आमचं पाणी यायला सुरुवातही झाली असेल मी एवढं बोलतोय तोपर्यंत, कारण की तुमच्याशी बोलता बोलताच थोडी थोडी लेवल वाढतेच आहे आता तिकडे. राहिली गोष्ट आमच्या घराची, तर हे किचन वगैरे सगळं आम्ही क्लिअर करून ठेवलेलं आहे.
कारण की अंदाज होताच की पाऊस येईल, म्हणजे पाणी आपल्या घरात येईल. तर आता आपण बघू कोणी घर देतं का, घर असं करत आपण कोणाच्या तरी आश्रयाखाली राहू. तरी शनिवारी रात्री आम्हाला जेव्हा वाटलं की घरात पाणी येईल तेव्हा पण अशीच परिस्थिती होती. एवढं पाणी चढलं पण नव्हतं ॲक्च्युली. पण आम्ही डिसिजन घेतला आहे की रात्री झोपायला आपण दुसऱ्यांच्या घरी जाऊ. तर आपल्या सोसायटीतले अन्वय साळवी वगैरे आहेत, अद्वैत अन्वय साळवी, त्यांच्या घरी आपण जाऊन झोपलेलो. तर पण ते सुदैवाने तेव्हा पाणी चढलं नव्हतं एवढं. आता आपण एवढा ब्रीमवर आहोत ना की जरासं पण म्हणजे 1-2 सेंटीमीटर जरी वाढलं पाणी तर हमखास आपल्या घरामध्ये येणार आहे. आमची हे सगळ्या गाड्या ज्या आहेत सगळ्यांच्या सोसायटीमधल्या, त्या सगळ्यांचं होणार आहे नुकसान आता, कारण की हे गॅरेजमध्ये गेल्याशिवाय चालू होणार नाहीत. भरपूर याचं प्रॉब्लेम्स येतात. आणि इमॅजिन करा, या पाण्यामध्ये जर माझी कार राहिली असती तर ती भरपूर प्रॉब्लेम झाला असता. सिमिलर सिच्युएशन शनिवारी होती, तेव्हा मी शनिवारी माझी गाडी घेऊन बाहेर पार्क करून आलेलो मेन रोडवरती, जिथे एवढं पाणी साचत नाही तिथे. पण आज तसं मला तेवढा चान्स मिळाला नाही आहे. आपली सोसायटीच्या गेटच्या बाहेरच आहे, जिथे जवळजवळ 6-1 इंचाचा फरक पडतो पाण्याच्या लेवलमध्ये, तिथे एवढं पाणी नसणार आहे. पण तुम्ही पाहू शकता की आमचा हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. ॲक्च्युली काय होतं, पाणी चढतं पण पटकन उतरत नाही. तो एक सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे आमचा. आता तुम्ही पाहाल की आमच्या गणेशोत्सवाचा मंडप लागलेला आहे. आम्ही या विकेंडमध्ये तयारी केली असती अख्खी डेकोरेशनची वगैरे, पण हा अख्खा विकेंड या पाणी साचण्यामध्ये गेला. त्यामुळे अर्ध्या गोष्टी तर सुचतच नव्हत्या की काय कराव्या आणि काय नाही. आणि आता जर तुम्हाला मी झूम करून दाखवायचा प्रयत्न केला तर मंडपामध्ये आम्ही जे बाकडे लावलेत, 1 फुटाचे बाकडे, त्याच्याही वर आता पाणी आलेलं आहे. म्हणजे जे 1 फूट हे आमचं मिनिमम आहे की तेवढं पाणी हमखास भरतं, की 1 फुटापेक्षा जास्त जात नाही. त्यापेक्षाही हा प्रकार होत आहे आता की नशीब तिथे आम्ही जे अंतरतो त्या सतरंजा वगैरे नाही आहेत सध्या, कारण की डेकोरेशन चालू आहे सध्या आणि त्यामुळे नुकसान होणार नाही आहे. सुदैवाने आमचं जे डेकोरेशनचे वगैरे मटेरियल आहे ते अख्खं वरती जो गणपती बाप्पाचा जो स्टेज आहे त्याच्यावरती असतं आहे आणि टूल्स वगैरे जे आहेत त्या सगळ्या मी घरी आणून ठेवलेल्या आहेत. तर कालच रात्री झोपतानाच हे सगळी घरामधली आवराआवर केली आम्ही आणि झोपलो. पहाटे एक कुत्रा रडायला लागला तर त्याच्या आवाजाने उठलो आणि म्हटलं चल ही चांगलीच वेळ आहे उठून सगळी तयारी करायची. म्हणजे आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून घेतली, कारण की ह्याच्यानंतर जर घरात पाणी शिरलं तर आपल्याला हे करता येणार नाही. आता थोड्या वेळात आपण हे घर सोडूया. माझा प्रॉब्लेम असा आहे की हे जे घाण पाणी आहे ना, हे सगळं घाण पाणी ते घरात येऊ नये त्यासाठी आपण दरवाजा बंद करून ठेवायचा आम्ही ठरवलेलं आहे की दरवाजा बंद करून ठेवायचा आणि पाणी ओसरल्यानंतरच घरात यायचं. तर बॅग वगैरे आता भरायला घेतलेले आहेत आपण आणि आता आपण जाऊया कोणाच्या तरी घरी आणि मग पुढचा अपडेट मी तुम्हाला देतो. मंडळी, हा आपल्या घराचा उंबरठा, हे विंगचं पॅसेज आहे. इथे आता पाणी साचलेलं आहे, जवळजवळ 2-1 इंच साचलेलं आहे आणि त्याचा फ्लो वाढतोच आहे. म्हणजे काहीच वेळामध्ये हा असा उंबरठा क्रॉस करून इथून पाणी येऊ शकतं, पण त्याच्याही आधी अशा या फटी वगैरे आहेत ना, तिकडनं पाणी येतं घरामध्ये. आता सध्या हॉलमध्ये आपण इथे साईडला टाईल्स लावलेले आहेत, पण तरी पण पाणी यायला काय त्याला कुठलाही मार्ग लागतो, कुठल्याही मार्गाने पाणी येऊ शकतं. ते पाहून घ्या. तर मंडळी, आपल्या घरामध्ये पाणी आलेलं आहे. तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण इथे इथे असं पाणी आहे. तर आता ते हळूहळू म्हणजे या क्रिवायसेसमधनं, फटीमधनं वगैरे येतं ते, आणि हा लो स्पॉट आहे म्हणून इथे जमा होईल ते आता हळूहळू. तर अशा प्रकारे आज म्हणजे पाणी आलेलं आहे घरामध्ये. वाटलं की बहुतेक नाही येणार, फॉल्स अलार्म असेल आपला, पण नाही, पाणी येऊन जाणार आहे. तर आपण या मला मदत करायला, साफसफाई करायला नंतर जेव्हा ओसरेल तेव्हा. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या टेरेसवरती. बघा, ही समोरची विष्णू गोविंद सोसायटी आहे, विष्णू गोविंद नगर. त्यांचं पण या बाजूला पाणी भरतं. युजली तिथे कार पार्किंग केलेल्या असतात, त्या सगळ्या कार आता इथे पार्क केलेल्या आहेत. आणि ही राहिली आपली सोसायटी. आपली टू व्हीलर तिथे देवळाच्या बाजूला पार्क आहे आणि इथे सगळं सर्वत्र आता हे बघा, ह्या गाडीचं ऑइल लीक व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, असा नाहक खर्च निघतो गाड्यांचा. टेरेसवरती आम्ही आता आलेलो आहोत दुसऱ्या विंगमध्ये जाण्यासाठी. हे आपलं दृश्य, लेक व्ह्यू. आणि खूप महाग महाग गाड्या आहेत आमच्या <laughs> मित्रांच्या, त्या सगळ्यांच्या पाण्यातच राहिलेल्या आहेत. बिचाऱ्यांना आता खर्च निघणार आहे. आणि आपला बाप्पाचा मंडप, त्याच्या आतमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्या बाकड्यावरती पण पाणी चढलेलं आहे. आणि जी लाकडं आम्ही ठेवलेली ती आता बहुतेक वाहून जातील. वारा सुटलाय जोरदार, असा पाऊस पडतोय सर्वत्र. आणि सकाळचे 7:45 वगैरे वाजलेले आहेत. उजाडलंय पण उजाडलं नाहीये, भरपूर पाऊस आहे. आणि आपली कार या बाजूला ठेवलेली आहे.
ही बघा, झाडाखाली आपली कार आहे, ती पण अर्धी पाण्याखाली झालेली आहे. आता थोड्या वेळानंतर अजून पाणी वाढलं तर त्या कारमध्ये पण पाणी शिरू शकतं.
झाला रेड अलर्टचा पाऊस, रेड अलर्टचा पाऊस.
पाऊस बघा, तुफान पाऊस आहे. ॲक्च्युली झालं काय, 3 दिवस कंटिन्युअस आपल्या सोसायटीमध्ये पाणी भरतंय, आपल्याकडे विरारमध्ये पाणी भरतंय. भरपूर लोकांना माहिती पण नाही आहे, मुंबईतल्या लोकांना, की 3 दिवस पाणी भरते. काल जेव्हा मुंबईच्या न्यूज यायला लागल्या तेव्हा आम्हाला नातेवाईकांचे, मित्रांचे वगैरे फोन यायला लागले की बाबा तुमच्याकडे पाणी आहे का, पण त्यांना माहितीच नव्हतं की आमच्याकडे ऑलरेडी 3 दिवस पाणी साचलेलं आहे. असं होतं भरपूर वेळा आपल्याकडे. इनफॅक्ट विरार ईस्टच्या लोकांना सुद्धा माहिती नसेल की वेस्टला एवढं पाणी साचलंय. आजकाल ते रील्स वगैरे व्हायरल होतात, त्याच्यामुळे कळून जातं. तर आता आपण जाऊया कोणाच्या तरी घरी, आसरा घेऊया. चला मंडळी, पाण्याचा फोर्स बघा. आताची जी सर आली त्याच्यामुळे हे जे पाणी पडतंय, बापरे, खालच्या पत्र्याचा रंग निघून गेलाय, एवढं इकडनं पाणी पडत असतं. बाप रे बाप, असा निसर्ग बघायला भरपूर छान वाटतं पावसामध्ये, पण ज्यांच्या घरात पाणी शिरतं ना त्यांना तुम्ही हे विचारा. आता हातामध्ये दुधाचं पातेलं आहे, फ्रीजमधनं काढून घेऊन चाललोय. म्हटलं जिथे आपण थांबू आणि खाऊचं पण पुढे आहे, कारण की काय होतं, आपण जरी कोणाच्या घरी आश्रयाला गेलो तरी त्यांच्या घरी खाण्यापिण्याची काहीतरी आपल्याकडे असावं उपाय म्हणून, कारण की एवढ्या पाण्यात कोण जाऊन काय घेऊन येणार आहे. आदरातिथ्य तर सगळेच जण करतील, पण मग मटेरियल कमी पडलं तर काय होणार आहे आपलं, असं सगळं आहे. ही आमची मागची सुमन कॉम्प्लेक्स आहे, तिथे पण खाली पाणी साचलेलं आहे. इथे ही मागची बाजू आहे आमच्या सोसायटीची, हे कडुलिंबाचं झाड आहे, त्याच्या खाली बघा पाणी साचलेलं आहे सगळं. आणि दूर दूर सगळीकडे जेवढं वाहतोय तिकडे फक्त ढग आणि ढग आणि ढगच दिसतोय आणि पाऊस दिसतोय. इथे तर भरपूर लिकेज आहे बहुतेक पत्र्याचं. सावकाश चालावं लागेल, कारण की कालच मी पडलोय मंडपातनं घरी येताना आणि लागलाय पण आहे थोडं. <laughs> हे आमचं मंडळाचं सामान अस्तव्यस्त सध्या पडलेलं आहे, कारण की इथे वरती येऊन कोणाला हे अरेंज करायला पण वेळ मिळालेला नाही आहे. तर असं आपलं सोसायटी, हे आपलं घर जे ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला दिसतंय ते, आणि ते ज्याच्यात आता पाणी शिरलेलं असणार. हे बघा ना धबधबे आमचे.
लेक व्ह्यू, व्हेनिसला आलो आहे आपण आता. तर म्हणजे आता अपडेट अशी आहे की आमच्या सोसायटीतले साळवी कुटुंब आहे, यांच्या घरी आपण आता आश्रय घेतला आहे आणि पाणी काय कमी व्हायचं नाव घेत नाही, उलट वाढलं आहे पाण्याची लेवल. ही आता सोसायटीची मागची बाजू दिसते तुम्हाला आणि लांब लांबपर्यंत नुसता पाऊसच दिसतोय. आम्ही घरातनं निघाल्यापासून आता 11 वाजत आलेत, तर अजूनही पाऊस थांबला नाही आहे आणि सतत पाण्याची लेवल हळूहळू वाढतच चाललेली आहे. ही आमच्या शेजारची सोसायटी, त्यांच्या पण ग्राउंड फ्लोअरला आता पाणी लागेल. ते जरा उंचावर आहेत ही लोकं आमच्यापेक्षा. हो, गणपती बाप्पा मोरया. बांबू वाहत आलेत.